अविनाश जाधव खिंडेवाडी यांची गाडी आहे. आणि सात नंबर तासावर झेंडा पंच राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव यांची गाडी आहे. सुंदर अशा गाड्या, गाड्या सोडा बापू, बापू गाड्या सोडा पटकन गाड्या सोडा.
या ठिकाणी इंदापूरचे युवा नेते आणि सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रवक्ते यांनी नुकताच श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, माननीय श्री मनोजदादा घोरपडे, त्याचबरोबर कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेशजी दादा शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये त्याबद्दल आमदारांच्या वतीनं यांचा पेढ्याचा हार घालून या ठिकाणी सन्मान होणार आहे.
बापू गाड्या सोडा,
मी आमदार साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी संतोष भावांचा पेढ्याचा हार घालून आपण सन्मान करायचा आहे.
गाड्या सोडा बापू, गाड्या सोडा, चला गाड्या सोडा.
या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध निवेदक आमचे मार्गदर्शक सन्माननीय संतोष भाऊ कणसे अंगापूरकर यांचा या ठिकाणी पेढे हार घालून आदरणीय आमदार महेशदादा शिंदे यांच्या शुभ हस्ते सन्मान होतो आहे. चला पाहुणा,
गाड्या सोडा, गाड्या सोडा, चला गाड्या सोडा.
दिवसा
फायनल घ्यायचं आहे.
बघा, एक नंबर तासावलं प्रेक्षक आणि सात नंबर तासावलं प्रेक्षक लढत पाहायला मिळणार आहे. एक वरती लक्ष आणि सोन्या आहे, दोन वरती सोन्या आणि त्याच्या सोबत पळतो चिक्या, तीन वरती किरण सेठ येवले, सोन्या सोन्या पळतोय, चार वरती शेळकेवाडीकरांचा सरदार आणि त्याच्याबरोबर टेस्टर आहे, पाच वरती अक्षय राजेंद्रगिरी सातारा, अमित शेठ पिसाळ खरवडे आणि गुड्डीवर्धन म्हात्रे सागाव डोंबिवली यांचा वजीर आणि राजू शौर्य प्रतिष्ठान अनावली यांची टिकली.
सात गाड्यामध्ये लढत चालू आहे.
दोऱ्याचं पारणं फिटणार आहे.
बघा या ठिकाणी केसरीचा मानकरी कुणाला सरळ बकासूर अरे टेस्टर मधी वजीर बघा लढत.
बघा एक नंबर लक्ष आणि सोन्या आणि लढत झाली. हा चला आता ज्यांना ज्यांना निकाल कळाला बघितला त्यांनी गाड्या काढून ट्रॅफिक करू नका, रस्ता धरा.
बैलांच्या बरोबर ड्रायव्हरांचा कस निघाला, पण हलगीवाले त्यांचा कस घालवायचा. हलगीवाले मैदानात या, अहो फायनल झाला, जावा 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 जरा. अहो एवढ्या आनंदासाठी कोण महिनाभर थांबतो, कोण वरीसभर थांबतो.
व्यवस्थित निकाल द्या.
हो, पण कशावर शूटिंग करायचं तुझं?
बैलगाडा शर्यतीची नोंद घ्यावी लागेल. हजारोच्या संख्येने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रतिभा आणि प्रतिमा संपन्न व्यक्तिमत्व आदरणीय आमदार महेशदादा शिंदे, सर्वजण मंडळी, संपूर्ण सातारा जिल्हा कदाचित पश्चिम महाराष्ट्रातून या ठिकाणी नामांकित बैलगाड्या शर्यतीसाठी आपण सर्वजण उपस्थित झालात. मंडळी, स्पर्धा म्हणलं की हार जीत आलीच, कुणाचा तरी हार होणार, कुणाची तरी जीत होणार. हारणाऱ्याला माझी पुन्हा एकदा शुभेच्छा. पुढचं मैदान तुम्ही मांडा मांडा आणि जे जिंकलेत त्याला मनापासून संयोजकांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि कार्यक्रमाला संबोधित करण्यासाठी या विभागाचे नेते आदरणीय मनोज दादा घोरपडे यांना मी विनंती करतो.
आजच्या या बैलगाडा शर्यतीच्या मैदानासाठी उपस्थित सर्व बैलगाडी मालक, बैलगाडीवर प्रेम करणारे आपण सर्वच जण, या विभागाचे सातारा कोरेगाव विधानसभेचे कर्तृत्व संपन्न आमदार आमचे मित्र आमदार महेशदादा शिंदे हेही या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचंही या ठिकाणी संयोजकांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. खरं तर भद्रोत्सवाच्या वेळेचं हे मैदान पावसामुळे त्यावेळेला रद्द झालं, परंतु आज संक्रांतीच्या अतिशय शुभ अशा मुहूर्तावर आज या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं फार भव्य आणि दिव्य असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच या ठिकाणी डिक्लेअर केलं गेलंय की येणाऱ्या संक्रांतीला सुद्धा अशाच पद्धतीचं याहूनही भव्य मैदान या ठिकाणी घेतलं जाईल. या मैदानामध्ये आज जे या ठिकाणी जिंकून आले त्यांचं आपणा सर्वांच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करतो. या ठिकाणी ज्यांना आज नंबर काढता आला नाही त्यांना इथून पुढच्या मैदानासाठी हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि यानंतर या विभागाचे कर्तृत्व संपन्न आमदार महेशदादा शिंदे यांनी या मैदानाला संबोधित करावं.
संक्रांतीच्या निमित्तानं बैलगाडा शर्यत या ठिकाणी पार पडते. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे कराड उत्तरचे नेते, या विभागाचे कर्तृत्व संपन्न असं नेतृत्व माझे सहकारी मित्र मनोजदादा घोरपडे, या गावचे नेते संतोषजी कणसे, ज्यांनी हे मैदान घेतलं ते सर्वच या गावचे प्रमुख, बैलगाडी शर्यतीवरती प्रेम करणारे सर्व शौकीन, बैलगाडी शर्यतीमध्ये सहभाग घेतलेले सर्व स्पर्धक बंधू आणि भगिनींनो, खरं तर बैलगाड्याचं मैदानानं उत्साह जनतेमध्ये किती वाढतो ते आजच्या या मैदानानं दिसून येत आहे. बैलगाडा शर्यत टिकली पाहिजे, बैलगाडाची आमची पारंपरिक शर्यत आहे, ही टिकली पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या विधिमंडळ सदस्यांनी आणि विधानसभेतील सर्व आमदारांनी एकत्र येऊन एक चांगलं कार्य केलं. या बैलगाडी संघटनेनं सुद्धा महाराष्ट्रामध्ये फार चांगल्या पद्धतीचं काम केलं, त्याच्यामुळं आज या शर्यती आपण पाहतोय. शेतकऱ्यांच्या उपयोगी असणारा हा बैलराजा, बळीराजाला उपयोगी पडणारा हा बैल आणि त्याच्यासाठी, त्याच्या संगोपनासाठी ही शर्यत फार महत्वाची होती आणि ते महाराष्ट्र सरकारच्या आणि न्याय व्यवस्थेच्या मुळात या ठिकाणी होत आहे. मी त्या दोघांचे अभिनंदन करतो. इतकी सुंदर स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल संयोजकांचं आभार मानतो. जे विजेते झालेत त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
चला, निकाल देणारा पंच निकाल घेऊन या.
झांजुर्णे कडोळे आणि विकास सर यांच्या संयोजकांच्या वतीनं शाल श्रीफळ नारळ देऊन, शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान होतोय. खरोखर सूत्रसंचालन करणं म्हणजे सर्वात महत्वाचं वाईटपणा. कोणाला बाहेर जा, कोणाला इकडे जा, कोणाला तिकडे जा, सर्वांचा वाईटपणा घेऊन सुद्धा हे अतिशय चांगल्या पद्धतीने असं हे सूत्रसंचालन करणारे दोन राम लक्ष्मणाची जोडी आदरणीय प्रताप तात्या झांजुर्णे आणि विकास सर यांचा संयोजकांच्या वतीने सन्मान झाला. सर्वांनी टाळ्या गजरामध्ये यांच्या सन्मानाला आपले दाद द्यायचे.
या ठिकाणी
राजेंद्रजी बापू धनवडे आपण यायचे. नंबर डॉक्टर नंदकुमार धुमाळ भाकरवाडी आपलंही या ठिकाणी स्वागत आहे, आपलाही सन्मान होतोय.
या नंदकुमार.
या ठिकाणी झेंडा पंच राजेंद्र बापू धनावडे अतिशय खरं खरं म्हणलं तर मैदान पूर्ण करायला झेंडा पंच खरा कारणीभूत असतो. आमचं पुकारायचं काम असतं, बैलगाडी मालकांचं ऐकायचं काम असतं, परंतु खरी कसरत ही झेंडा पंचाची आहे. अतिशय सुंदर असे झेंडा पंच या ठिकाणी राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव यांचा देखील या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येतो. बापूंचा सत्कार घ्या. या की दादांच्या हातात द्या नाही, साहेबांच्या हातात. ठीक आहे, साहेब करतात.